श्री स्वामी समर्थ. देव म्हणतो, चांगला माणूस स्वार्थी नसतो, तो फक्त दूर निघून जातो. अशा लोकांत जे लोक त्यांचा आदर करत नाहीत. जो रडताना रागात सर्व काही बोलतो तो सत्यवादी आहे, कारण राग आणि रडणे माणसाला खरे बोलणे भाग पाडते. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण की ओढ जास्त असेल तिथे तेच घाव खोल होतील. आरसा आणि नाते दोन्ही नाजूक आहे, पण दोघांमध्ये फरक एवढा आहे की काच चुकून फाटते तर नाते गैरसमज झाल्याने. जिथे चूक नाही तिथे नतमस्तक होऊ नका आणि जिथे आदर नाही तिथे थांबू नका. एकटे चालायला शिका. आयुष्यातील निम्मी दुःख ही चुकीच्या लोकांत ठेवतात, त्यामुळे फक्त स्वतःकडून अपेक्षा करा. तुझी सावलीही तुला अंधारात सोडून जाते, मग अनोळखी लोक तुला कसे साथ देतील? जे प्रयत्न करतील तितकं तेच प्रतीक्षा करणार. जेव्हा तुम्ही स्वतःला शोधताना शोधत असतात, म्हणून फक्त जगण्याचा एकच मार्ग ठेवा. जो तुम्हाला समजून घेत नाही त्यांच्याकडे दुर्लक्ष करत राहा. कुणीतरी अगदी बरोबर म्हटले आहे की कधी करणार नाही एकने लढावे लागते. प्रत्येकजण तुमच्या वेदनादायकबद्दल तुम्हाला टोमणे मारतो, परंतु तुमचा राग सहन करून तुम्हाला खरा आधार आणि साथ देणारा व्यक्ती त्यापेक्षा कोणीही तुमच्यावर जास्त प्रेम करू शकत नाही. अशा गोष्टी करा की तुमच्या आई वडिलांना त्यांच्या प्रार्थनाने असे म्हणावे की हे परमेश्वरा, आम्हाला प्रत्येक जन्मात अशीच मुले दे. कधीही कोणाला दुखवू नका, कारण तुमचं मनही मनासारखं आहे. ज्या दिवशी तुम्ही लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात याची काळजी घेणे बंद करा, त्या दिवशी तुम्ही जीवनात आनंद लुटून सुरुवात करा.
अशा जिवंत ठेवा. आज हसणे उद्या वाटत दिले कोण कोणास आणि किती नि कधी हे फक्त दर्शवते ती वेळ की वेळ बदलते. लोक पुढे जाताना ज्यांना इतरां चेहऱ्यावरील तुमची ती आपुलकी आणि विश्वास हे घरात एकत्र राहणे याला कुटुंब नाही तर एकमेकास समजून घेणे असे त्यांची काळजी घेणे याला कुटुंब म्हणतात. जे अनुसरण करतात ते मार्ग शोधत आणि जे सोडून जातात ते निमित्त शोधत. कोणाची इतकी काळजी करू नका की तो बेफिकर होईल. एखाद्याला देण्यासाठी सर्वोत्तम भेट मग त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्यांचा आदर करणे. जेव्हा खास लोक तुमच्या मनापासून दूर जाऊ लागतात तेव्हा समजून घ्या की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. हृदय हा मानवी शरीर सर्वात सुंदर भाग आहे. जर ते स्वच्छ साफ नसेल तर चेहरा ताकद राहण्याचे उपयोग काय? आयुष्यात सडा धडा शिकला आहे की आपल्या प्रियजनांना पाहिजे. माणसाच्या गरजा पूर्ण झाल्या की त्यांची बोलची पद्धत ही बदलते. खरंच हे शंभर टक्के खरं आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे मागतात तेव्हा देव देवाकडे मागा, कारण देव तुमचा असेल तेव्हा सर्व काही तुमचे असेल. खूप मोठी गोष्ट आहे पण सत्य आहे. सर्वांचा संबंध ठेवा, नाते ठेवा, पण कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. अनेक शब्द खोटे शब्द गोड असतात आणि सख्या माणसाचे शब्द कडू असतात. हा संस्कार आणि सवयीचा विषय असतो. नाहीतर जो ऐकू शकतो त्याच्याकडे दुसरे ऐकावाची क्षमता नाते स्वतःहून कधीच तुटत नसतात. गैरसमज आणि अभिमान, गर्व त्यांना सोडावा. प्रत्येकजण आपले दुःख सांगू शकत नाही, कारण जेव्हा आपल्या एखाद्या भेट देतात तेव्हा कधीच असतो. कुणी तू केला इतके कडू होऊ नका. श्री स्वामी समर्थ.